सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धुळेमध्ये महिलांची दहीहंडी उत्साहात साजरी. पीजी फाउंडेशनचा आगळा वेगळा उपक्रम. धुळे येथे पारंपरिकरित्या पुरुषांची मक्तेदारी मानला जाणारा दहीहंडी उत्सव धुळेकरांनी महिलांच्या सहभागाने विशेष पद्धतीनं साजरा केला. पीजी फाउंडेशनच्या वतीनं शहरातील भगवा चौक येथे महिलांनी दहीहंडी आयोजित करण्यात आली होती. गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम राबवला जात असून यावर्षी नागरिकांच्या उपस्थितीत तो उत्साहात पार पडला.
दहीहंडी सोहळ्यात बर्वे कन्या छात्रालयाच्या विद्यार्थिनींनी मानवी मनोरे रचत दहीहंडी फोडली आणि उत्सवाचा आनंद लुटला. यावेळी विविध अहिराणी गाण्यांवर ठेका धरत विद्यार्थिनींनी दहीहंडी सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या उपक्रमात सामाजिक संदेशांनाही अधोरेखित करण्यात आलं. स्त्री भ्रूण हत्या थांबवा, महागाई कमी करा, मतदान चोरी थांबवा असे फलक विद्यार्थिनींनी झळकवून समाज जागृती केली. पीजी फाउंडेशनचे अध्यक्ष पंकज गोरे यांनी सांगितलं की महिलांचा विविध क्षेत्रामध्ये सहभाग वाढावा, तसेच दहीहंडी हा उत्सव फक्त मुलांपुरता मर्यादित न राहता मुलींनाही आनंद घेता यावा या उद्देशाने हा उपक्रम राबवला जात आहे. महिलांची दहीहंडी हा उपक्रम पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. उत्सवात महिलांचा सहभाग पाहून वातावरणात आनंद आणि कौतुकाची लहर उमटली. समाजातील समानतेच्या दिशेने महिलांची दहीहंडी ही एक महत्त्वाची पायरी असल्याचे नागरिकांनी मत व्यक्त केलं.